जायकवाडी धरणामधून पाण्याचा विसर्ग अधिक प्रमाणात सुरू असल्यामुळे गोदावरी नदीकाठच्या गावांनी कालपासूनच स्थलांतराला सुरुवात केली आहे. गेवराई तालुक्यातील 44 गावांना पुराचा धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे ग्रामस्थांनी स्वतःच खबरदारी घेत गावाबाहेर स्थलांतर केलंय. गेवराई तालुक्यातील Savaleshwar, Gulaj, Rakshas bhavan, Nagzari या गावांसह गोदावरी नदीकाठी असलेली प्रमुख गावं सध्या पाण्याखाली आहेत. Savaleshwar ग्रामस्थांनी Cotton ginning मध्ये आश्रय घेतलाय. आम्ही आमच्या जेवणाची व्यवस्था करतो, मात्र जनावरांसाठी चाऱ्याची व्यवस्था करा अशी मागणी स्थलांतरित ग्रामस्थ करतायत. ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घेतलेल्या आहेत आमच्या प्रतिनिधीने.
गावामध्ये पाणी शिरल्याच्या नंतर नेमकी परिस्थिती काय आहे, गावातील लोकांनी नेमकं कुठं स्थलांतर केलंय हेच दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. आपण बघू शकता की गेवराई तालुक्यातील Savaleshwar, Gulaj, Nagzari या गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीने मिळेल त्या ठिकाणी नागरिकांनी स्थलांतर केलंय आणि त्याच्यानंतर मिळेल त्या ठिकाणी आश्रय जो आहे तो घेतलेला आहे. सध्या सकाळच्या जेवणाची व्यवस्था जी आहे ती या आजींकडून केली जाते. मावशी, काय नेमकी परिस्थिती आहे बरं सध्या, तुम्ही कुठे आलात राहायला?
आम्ही आलो तिकडे फाट्याला, जिनिंगवर आलोच राहायला. घरी साऱ्या पाणी शिरले आमच्या. दरवर्षी बी असं पाणी आलं की पळावं लागतं आम्हाला, धोकाच आहे कवाच्याला बी. सारखं सारखं पळावं लागत आहे इकडं. रात्री 8-9 वाजता बाहेर निघलो, पडलो घराच्या. मरायची अवस्था आली आमची सगळी.
ही तिसरी वारी आमची अशी बाहेर पडायची. घरं पाण्यात जातेत, वाहून जातेत, लेकरा बाळांची अशी हाल आहेत, सारे वाहून गेलं, पुस्तकं दप्तरं काही सुद्धा घरात राहत नाही, इतके हाल आहेत आमचे.
ते बंद करणार आहे.
आता कोणी खायला आणतंय, कोणी काही तसंच घेऊन पळत. रात्री 1 वाजता आलोत आम्ही, खायला नाही काही नाही, नुसतं पांघरायचं आणलंय.
पाणी आल्यामुळं शाळा बंद आहे. आमचे दप्तर ते वाहून गेलेत.
आपण सावळेश्वरमधले ग्रामस्थ 3 वाजल्यापासून बाहेर काढत आहोत. प्रशासनाची चक्कर नाही, परंतु मी ABP माझाचे धन्यवाद मानतो की तुमची दुसरी चक्कर आहे साहेब, तुमची दुसरी चक्कर आहे. प्रशासनाने काय लक्ष दिलेलं नाहीये. त्यांना रात्री तहसीलदार आले ते 6 वाजता, त्यांना सांगितलं होतं की तुम्ही अन्न नका देऊ, पण जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था करा. आता यांनी फोन लावला होता, ते काय म्हणले, आम्ही त्यांच्या मंत्र्याला किंवा त्या प्रशासनाला बोलतो जनावरांसाठी. म्हणजे इतकं दयनीय अवस्था झालेली आहे. ज्या गोदा पट्ट्याने सगळा परिसर जगवलेला असतोय, आज त्या पट्ट्यावर इतकी बेकार उपासमार आलेली आहे.
आणि नक्कीच प्रशासनाने इथे मदत करावी, किमान जेवणाची नाही मात्र जी काही जित्राब असतील, जनावरं असतील त्यांच्यासाठी चारा उपलब्ध करावा, अशीच अर्धहाक जी आहे ती इथल्या शेतकऱ्यांनी आपल्याला दिलेली पाहायला मिळते. कॅमेरामन प्रमोद जोशीसह विकास माने, ABP Majha, Beed, Godavari.